Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना कुकरमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये झटपट असा पनीर आणि वाटाण्याचा भात करणार आहोत. एकदा जर या पद्धतीने केला ना तर नक्कीच बिर्याणीला सुद्धा विसराल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. इथे बघा मी 2 वाट्या इतपत तांदूळ घेतलेला आहे. आता हा भात ना मी 3 जणांनुसार करते, त्यामुळे 2 वाट्या तांदूळ पुरेसा आहे. तुमच्या घरात जो कोणता तांदूळ असेल ना तो इथे तुम्ही घेऊ शकता. इथे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर वाडा कोलम किंवा मग बासमती वगैरे वापरायचा असेल तो वापरला तरी चालेल. तांदूळ बघा स्वच्छ असे धुवून आणि निथळून घेतले आहेत पाणी टाकून. एक 2 ते 3 पाण्याने इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ थोडा वेळ साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करून घेऊया. आता इथे पाहू शकता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर असा लसूण घालायचा आहे. लसूण इथे पाहू शकता सोलून घेतलेला आहे आणि भरपूर असा लसूण घालायचा आहे. लसणाने छान फ्लेवर येतो भातामध्ये. 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आपण पुढे सुद्धा मसाल्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे इथे 2 हिरव्या मिरच्या पुरेशा आहेत. 1 इंच इथे मी अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. साल काढून घ्यायचं आहे अद्रक आपल्याला आणि त्याचे थोडे छोटे छोटे असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. वाटताना बघा पाणी वगैरे अजिबातच टाकायचं नाही, अगदी ओबडधोबड असं वाटायचं आहे, जास्त बारीकसुद्धा वाटलेला नाही, अगदी ओबडधोबड असं हे वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता भात करण्याची पद्धत ना थोडीशी वेगळी आहे. तुम्ही नेहमी ज्या पद्धतीने करताना अगदी त्यापेक्षा अगदी थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने हा भात करून पहा. आता बघा बाकीची तयारीसुद्धा इथे मी करून घेतलेली आहे. जर ते दाखवत बसले ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल, त्यामुळे आपण लगेच फोडणी करून घेऊया. गॅसवरती कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये एक 3 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घेतलेलं आहे आणि तेजपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. जर तुम्हाला अजून यामध्ये खडे मसाले घालायचे असतील ना तर ते सुद्धा घालू शकता, पण इथे मी खडे मसाल्याचा जास्त वापर केलेला नाही, कारण की पुढे मी इथे मसाल्याचा सुद्धा वापर करणार आहे. जर खडे मसाले जास्त घातले ना तर मग भाताचा नुसता गरम मसाल्यासारखा वास येतो आणि भात खूप जास्त तिखटसुद्धा होतो. 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक असे कट करून घातलेले आहेत आणि लगेचच इथे मी टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. तुम्ही इथे कांदा टोमॅटो हुबासुद्धा कट करून घालू शकता. खूप जण भातासाठी कांदा आणि टोमॅटो हुबा कट करून घालतात, पण नक्कीच या पद्धतीने बारीक असा कट करून घाला, भाताची चवसुद्धा अगदी बदलते यामुळे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान फास्ट गॅसवरती परतून द्यायचा आहे. पाहू शकता एक 3 ते 4 मिनटं तरी लागलेले आहेत मला हा कांदा टोमॅटो परतायला आणि अगदी व्यवस्थित असा कांदा टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे.
बघा, कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये काही आपले इतर जिन्नस होते ना ते घालून घेऊया. आता जे आपण वाटून घेतलेलं हिरवी मिरची, लसूण, अद्रक ते आपण यामध्ये घालून घेऊया. पाहू शकता, सगळं घातल्यानंतर हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जर तुम्ही हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे जर सुरुवातीलाच घातलं ना तर मग खाली चिटकू शकता आणि मग कांदा टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतला जात नाही, त्यामुळे नंतरनंच घालायचं आहे आपल्याला हे. आता 1 ते 2 मिनटं हे परतून दिल्यानंतर यामध्ये काही आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरात जे कोणते मसाले अवेलेबल असतील ना ते इथे तुम्ही घालू शकता, पण इथे मी अगदी बेसिक मसाल्याचा वापर केलेला आहे, जास्तसुद्धा मसाले इथे घातलेले नाहीत. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. 1 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण वाढवायचं असेल तर वाढू शकता, पण आपण अगोदरच यामध्ये 2 हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे 1 चमचा लाल तिखट पुरेसा आहे. 1 चमचा बेडगी मिरची घातलेली आहे, याने भाताला रंग खूप छान येतो. 2 चमचे इथे मी धना पावडर घालून घेतलेला आहे आणि 2 ते 2.5 चमचे इथे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी मटन मसाल्याचा वापर करू शकता, त्याने सुद्धा भाताला छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये मी कांदा मसालासुद्धा घातलेला आहे, 1 ते 1.5 चमचा. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग तुम्ही स्किप केला ना तरीसुद्धा चालेल. गॅस बघा अगदी स्लो ठेवायचा आहे आणि हे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनटं तरी परतून द्यायचे आहेत. गॅस जर तुम्ही फास्ट केला ना तर मसाला खाली करपू शकतो, त्यामुळे शक्यतो गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. इथे दही घालताना ना तुम्हाला जास्तसुद्धा आंबट दह्याचा वापर करायचा नाही आहे, जे ताजं दही असेल ना तेच इथे तुम्हाला घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही आंबट दह्याचा वापर केला ना तर मग भात थोडासा आंबट आंबट लागेल, त्यामुळे शक्यतो भातासाठी ताज्या दह्याचाच वापर करा. व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे आमच्या नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आता बघा, दही, मसाले सगळं छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण वाटाणा आणि पनीर घालून घेऊया. इथे मी वाटाणा आणि पनीर थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. आता बघा, वाटाणा इथे मी फ्रोझन वापरलेला आहे, पण जर तुमच्याकडे ताजा वाटाणा असेल ना तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता हे आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे आणि जो आपला धुवून घेतलेला तांदूळ आहे ना तो घालून घ्यायचा आहे. नक्कीच या पद्धतीने एकदा भात करून पहा, बिर्याणीलासुद्धा नक्कीच मागे सरेल इतका जास्त चविष्ट हा भात होतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा आहे. तुम्ही जर कोणता कार्यक्रम वगैरे असेल ना त्यामध्ये सुद्धा नक्कीच हा भात करू शकता. बिर्याणीपेक्षा अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट बनणार आहे कुकरमध्ये करतो म्हणून.
आता बघा, भात पुन्हा छान असं मिक्स करून घेतला आहे तांदूळ यामध्ये मी. आता यामध्ये लागेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे पाणी घालताना जितका तांदूळ आहे ना त्याच्या दुप्पट इथे पाणी तुम्हाला घालायचं आहे. आता बघा, इथे मी अंदाजपंचे पाणी घालते. पाणी घालून झाल्यावरती छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये बनवला ना तर अगदी झटपट 3 शिट्ट्यांमध्ये हा भात तयार होतो. पण जर तुम्हाला पातेल्यामध्ये करायचा असेल, कढईमध्ये करायचा असेल ना तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. कढईमध्ये पातेल्यामध्ये सुद्धा भात छान असा मोकळा होतो. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही सुरुवातीला मीठ घालणार असाल तर सुरुवातीला सुद्धा घालू शकता, पण इथे मी सगळं झाल्यावरती मीठ घातलेलं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज अगदी व्यवस्थित येतो आपल्याला. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम इथे मी फास्ट ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ह्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, 3 शिट्ट्या झाल्यानंतर भात इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत असा हा पनीर मटरचा भात आपला तयार झालेला आहे. नक्कीच एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच या पद्धतीने भात केलेला आवडेल आणि घरच्यांनासुद्धा नक्कीच अशा पद्धतीचा चमचमीत भात खाऊ घाला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.